ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील नेरे येथून अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष गुन्हे शाखा नवी मुंबईच्या पथकाने सापळा रचून तीन इसमांकडून दोन लोखंडी अग्निशस्त्र आणि एक जिवंत काडतूस हस्तगत केले. त्यांचा चौथा साथीदार पसार झाला. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पोलीस हवालदार अनिल मांडोळे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत संशयित इसम हे नेरे येथील हॉटेल आणि नेरे मटण शॉप व चिकन सेंटर नेरे येथील कॉर्नरवर वाजेकडे जाणाऱ्या रस्त्यावर कारमधून आणि मोटरसायकलवरून अग्निशस्त्र विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे वपोनी पृथ्वीराज घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी अलका पाटील आणि पोलिसांचे पथक तयार करण्यात आले. त्यानंतर येथील हॉटेल आणि नेरे मटण शॉप व चिकन सेंटर येथील कॉर्नरवर वाजेकडे जाणाऱ्या रस्त्यावर पोलिसांनी सापळा लावला. बनावट ग्राहकाच्या इशाऱ्यावर कारवाई केली असता पंधरा डिसेंबर रोजी रात्री साडेआठच्या सुमारास पांढऱ्या रंगाच्या मारुती स्विफ्ट कार क्रमांक एम एच बारा के जे सोळा तेवीसमध्ये तीन इसम दिसले. किशोर दत्ता घाडी राहणार बालाजी अपार्टमेंट बोनशेत, ऋषिकेश रघुनाथ लोटे राहणार समृद्धी कॉम्प्लेक्स वलप, यशवंत बबन सत्रे राहणार भूमी कॉम्प्लेक्स वलप यांना सापळा रचून पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एक लाख वीस हजार रुपये किमतीचे दोन लोखंडी अग्निशस्त्र पिस्तल तसेच एक जिवंत काडतूस मिळून आले, ते जप्त करण्यात आले. कारवाई दरम्यान यमाहा कंपनीची मोटरसायकल एम एच शून्य पाच ई आर एकोणीसशे त्र्याण्णववर बसून असलेला इसम मोटरसायकल सोडून पळून गेला आहे. दरम्यान आरोपी यांनी गुन्ह्यात वापरलेली कार आणि मोटरसायकल पोलिसांनी जप्त केली. या चारही इसमांविरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना न्यायालयात हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.